राज्यात लोकसभा निवडणुकीत यश मिळवणाऱ्या काँग्रेसचा विधानसभा निवडणुकीत मात्र धुव्वा उडाला आहे. काँग्रेसनं या निवडणुकीमध्ये एकशे एक उमेदवार उभे केले होते. त्यापैकी केवळ सोळा जागांवर काँग्रेसला विजय मिळाला आहे. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. काँग्रेसचा मतांचा वाटा केवळ बारा टक्के इतका असून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षालाही केवळ वीस जागांवर समाधान मानावं लागलं असून या पक्षानं पंच्याण्णव जागांवर उमेदवार उभे केले होते. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मतांचा वाटा सुमारे दहा टक्के इतका राहिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये प्रथमच विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाताना शरदचंद्र पवार पक्षाची कामगिरीही बघणं महत्त्वाचं आहे. महाविकास आघाडीच्या या घटक पक्षानं यावेळेस शहाऐंशी जागा लढवल्या आणि त्यापैकी तासगाव, माढा आणि इस्लामपूर या तीन जागांसह दहा जागांवर विजय मिळवला. या तर एकूण मतांपैकी सुमारे अकरा टक्के मतं या पक्षाला मिळाली आहेत. एकूणच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत शिवसेनेची आघाडी मतदारांना फारशी रुचलेली नसल्याचं या निवडणूक निकालांवरून दिसून येत आहे.